शासनाने जाण करावं काल त्यांनी सांगितलं कोणी शिफारस केली काय केलंय काय नाही केलंय मी जे आरोप केलेले त्या आरोपामध्ये स्पष्ट शब्दात सांगितलेला आहे की या सर्व गोष्टीच्या पाठीमागे एकाच व्यक्तीला तीन तीन वेळा त्या ठिकाणी दोषी ठरवल्यानंतर त्याला, त्याला, त्याला परत तिथं पदाभार देण्यात त्या बाबतीत मला विशिष्ट हेतू काय आहे त्याच्यामध्ये कोण जबाबदार आहे मी सांगतो त्यामध्ये सातार्थिक आमदार पण आहेत आणि मंत्री जबाबदार आहेत पुराव्यानिशी दाखवून देईल परत पुढे आणि या बाबतीमध्ये मग या सर्व भ्रष्टाचाराचं एक रॅकेट आहे जे गरिबांच्या असलेल्या हॉस्पिटलमध्ये ज्याच्या पद्धतीने केलं जातं त्यामुळे यांचं धाडस वाढलं त्यामुळे यांना वाटलं की आपण काही केलं तरी चालतंय आपल्या पाठीमागं कोणतरी पाठीशी घालणार आहे म्हणून या संदर्भामध्ये जनतेला ही माहिती मिळावी आणि हे करतील कारण मला शंका आहे कारण अधिवेशनामध्ये दिलेल्या शब्दाप्रमाणे कारवाई होत नसेल तर हे वेळ काढू पणा आहे हा फारसा असं माझं मत आहे आणि या बाबतीमध्ये जर प्रामाणिकपणा असेल तर याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आता परत निलंबित करतील परत दोन महिन्याने बघितलं तर परत ते ससूनमध्ये पाहायला मिळतील म्हणजे विशेष काही नसणार आहे तोपर्यंत हे वातावरण शांत होईल माणसं मेली आणि तरी त्याचे हे अनेक गंभीर आहे जर अशा प्रकारचे तिथे पाठीशी घालून वेगवेगळ्या प्रकारच्या भ्रष्टाचाराचे अनेक नमुने आहेत अनेक उदाहरणं आहेत ससूनमध्ये जर गेलं तर कोणाकोणाला मुदत वाढ देऊन त्या ठिकाणी रुग्ण म्हणून ठेवलं जातं औषधाच्या बाबतीमध्ये तक्रारी आहेत असे अनेक प्रकार आहेत की त्या प्रकारामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही माणसं आहेत माणसं मरण्याचा आकडा वाढलेला आहे परंतु या लोकांना याच्यामध्ये लक्ष नाही यांना बाकीच्या कामामध्ये फार लक्ष असतं मला कळत नाही की एकदा सांगितलं की ते नव्हते घरून आले आणि रात्री दीड दोन वाजता रिपोर्ट तयार करत असतील मग कोणाच्या सांगण्यावरून झाला असेल त्याला मग हे जबाबदार असते हे जर पहिलेच निलंबित झाले असते पहिलेच बडतर्प झाले असते तर हा प्रकार झालाच नसताना शिस्त लागली असती मग आपण काही केलं तरी कोणतरी पाठीमाग आम्हाला वाचवणार आहे अशा प्रकारची भावना असल्यामुळे हा भ्रष्टाचार इथं झालेला आहे अशा प्रकारचा दोषी आहे ते आणि ह्या दोषीला जे जबाबदारी आहे त्यांच्यावर कारवाई करणं जबजबदार आमची मागणी आहे आणि हे जर त्यांनी केली नाही आम्ही वेगळ्या पद्धतीने त्याच्यावर न्याय मागण्याची आम्ही भूमिका राबवू